आज आपल्या रिचवे कंपनीच्या औषधाबद्दल एक महिन्यापूर्वी आमचे परमार्ग सेवक श्रीमान सदभक्त श्री सुभाष लासूरकर सुळेवाडी सहभागी होते आले आहेत ते आपल्या कंपनीच्या औषधाचा औषधांनी त्यांच्या ब्लॉकेजच पाणी झालं छातीमध्ये ब्लॉकेज किल्या आला त्यांचा किती दिवसात एक महिन्याभर्याभर औषध घेतले माझ्या वडिलांना ना सहा महिन्याचा त्रास होत होता म्हणजे ब्लॉकेटचा त्रास होता पहिलेपासूनच होत तो, तो, तो ते दवाखान्यामध्ये क्लिअर झालेला नाही त्याच्यामुळं आम्ही ना बाबांकडे आलो बाबांचं औषध आम्हाला पटलं महिन्याभरात रिझल्ट जाणवला आम्हाला त्याच्यामुळं आम्ही अजून बघू कसा रिझल्ट येतोय कसं नाही मग आता तर फरक पडलेलाच किती दिवसापासून त्रास होत होता सहा महिन्यापासून त्रास होत होता आधी पैसे खर्च केले दीड लाख रुपये गेले पण आता एवढ्या या औषधाने फरक जाणवलं आहे त्यामुळे आता हेच औषध एक महिन्यात किती, किती बाटल्या घेतल्या दोन दोन बाटल्यामध्ये किती रिझल्ट आला निम्मा रिझल्ट आला पन्नास टक्के पन्नास लोकांना द्यावा का मग शंभर टक्के मग डन